मिळायला लागला तो. महिलांना पंच्याहत्तर पन्नास टक्के सूट आणि पंच्याहत्तर वरील नागरिकांना मात्र एस टी महामंडळमध्ये मोफत, फ्री ऑफ कॉस्ट. असे ट्रॅव्हलिंग करते, असे ट्रॅव्हलिंग करते, असे टूर करते. कधी न जाणारे आजोबा पंढरीच्या यात्रेला, आळंदीला, पुण्याला, एवढंच नाही तर इकडे प्रयागराजला, महाकुंभला गर्दी कोणाची? हेच गर्दी अर्धीची आणि फ्री ऑफ कॉस्ट वाले. बाकी तर जाणारे प्रायव्हेट जायचेच, तो विषय वेगळा. पण मला सांगायचंय, एस टी महामंडळाला देखील मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या. एवढंच नाही तर तान्ह्या जन्माला आलेल्या बाळापासून तर मात्र माझा बालक मोठा होऊन सुसंस्कारित व्हावा, संपूर्ण शिक्षण मात्र त्यांनी प्रदान करावं, यासाठी धडपड अविरत साहेबांची चाललेली आहे. आणि त्यासाठी विविध योजना मात्र साहेब देत आहेत. एवढंच नाही तर युवा वर्गांसाठी मात्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक करून न्याय देण्याचं कार्य देखील साहेबांच्याच सानिध्यात चाललेलं आहे. आणि पुढेही शाळकरी अर्थात शाळेतील विद्यार्थ्यांना देखील बघितलं असेल तुम्ही, शाळेच्या मुली गावोगावी एस टी नाही म्हणून पायी पायी प्रवास करायचे, कोणाला तरी हात दाखवायचे, लिफ्ट मागायचे आणि बसून जायचे. आज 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 परिस्थिती मात्र आपण पाहताय किती बदललेली आहे. आज परिस्थिती एवढी बदललेली आहे की त्या लेकराला शाळेत जा म्हणायची, त्या विद्यार्थ्याला, त्या स्टुडंटला स्कूलमध्ये जा बाळा म्हणायची वेळ येत नाही. सकाळ झाली, तयारी केली, बॅग घेतली की तो मुलगा मात्र निघतो पुढे शाळेच्या दिशेने. का? कारण त्याला माहितीये मी चाललोय, माझी बस येणार, माझी बस येणार. आई वडिलांना वाटायचं मुलगा तर बाहेरगावी शिकवण्यासाठी पाठवतो, पण बसची व्यवस्था नाही, वाहनाची व्यवस्था नाही, मग काय मुलांना शिकवायचं? मुलं राहायची ना हो, अज्ञान राहायची, अंधारात राहायची. पण त्या ज्ञानाचा तेज, ज्ञानाचा दीपक मात्र प्रेरित करण्याचं कार्य ज्या मायने केलं ती सावित्री आई फुले. आणि तिथून ती ज्ञान गंगा प्रवाहित होऊन मात्र शाळेत मुलं जायला लागले. आणि आज ज्या महामंडळाच्या एस टी बसने जातात ना, बघा त्या शाळेतल्या मुली किती खुश होऊन जातात की वडिलांची मात्र परिस्थिती नव्हती माझी शिकवायची, पण त्या वडिलांनी मात्र मला शिकवले. कसं शिकवलं? त्या वडिलांनी मात्र काबाड कष्ट दिवस रात्र करून मला शिकवलं, पण एस टी ने जायला प्रवासाला भाडे नाहीत म्हणून मी मात्र घरी राहिली असं म्हणणाऱ्या विद्यार्थिनी मात्र आज त्याच महामंडळनी शाळेमध्ये मोफत प्रवास करत जाते. त्यावेळेला बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद किती असतो. ज्यांना शाळेत, कारण जोपर्यंत परिपूर्ण शिक्षण घेणार नाही तोपर्यंत मात्र त्याला खरं ज्ञान.